सोलापूर जिल्ह्यातही पावसानं थैमान घातलंय. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा, करमाळा, मोहोळ तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि यामुळे या भागात अतोनात नुकसान झालेलं आहे. बघूया सविस्तर.
सोलापूर जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलं. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या कोसळधारेमुळे सीना नदीला पूर आला. माढा तालुक्यात सीना नदीच्या पुरामुळे सोळा गावातल्या जवळपास दीड हजार ग्रामस्थांना प्रशासनानं स्थलांतरित केलंय. म्हैसगाव पापनस या गावातल्या अडीचशे ग्रामस्थांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं. सीना नदीकाठच्या असणाऱ्या गावांमध्ये पाणी शिरल्यानं तिथे भीषण परिस्थिती तयार झाली. शेतीसह अनेकांची घरं पाण्याखाली गेली. त्यामुळे या पावसाच्या पाण्यात आयुष्यभराची कमाई मातीमोल झालीय. मोहोळ तालुक्यात सीना नदीनं धारण केलेल्या रौद्र रूपामुळे मोठं नुकसान झालंय. अर्जुनसोंड गावातल्या पांढरे वस्तीत अक्षरशः वीस ते पंचवीस घरं पाण्याखाली गेली. मात्र प्रशासनानं पांढरे वस्तीमधल्या ग्रामस्थांचं वेळीच स्थलांतर केल्यामुळे मोठा अनर्थ टळला.
आणि नुकसानी भरपूर झाली आहे सगळी लोकांची. लोकाला अन्न मिळत नाही लवकर, पाणी येतं इकडून भरपूर आणि जायला याडं टाकायला पाणी गावाला, ह्या शेताला. घर पाण्यात गेले, माझं पड्याल घर आहे, घर पाण्यात गेलेलं आहे.
हो, आता ही सर्व ग- पाणी खालीच गेलेलं आहे क्षेत्र. तर ह्याच्या खाली ऊस, मका, कांदा, सोयाबीन असे अनेक पिकं आहेत. आणि आता ह्या घराचं नुकसान बघा, ही माणसं बाहेर निघालीत म्हणून बरं झालं, नाहीतर काय खरं आहे. मग स- प्रशासनाला हे सरकारला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला मदत करावं दिवाळीच्या आधी.
पांढरे वस्तीतल्या पुरामध्ये जनावर अडकल्यानं शेतकरी सविता डोंगरे यांना अश्रू अनावर झाले. जनावरच नव्हे तर पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आम्ही करायचं काय असा सवाल शेतकरी महिलेनं विचारला. तसंच सरकारकडे मदतीची मागणी देखील केली आहे.
पीक पाण्याखाली गेलंय आमचं, आम्ही आता करायचं काय? सरकारनं गांभीर्यानं लक्ष द्यावं आमच्या ह्या गोष्टीकडे आणि आम्हाला सढळ हाताने मंत्री साहेबांनी आम्हाला मदत करावी एवढीच आमची इच्छा आहे. आमच्या मुली पण खूप लग्नाला आलेल्या आहेत, त्या शिक्षण आहेत आमच्या मुलींची. कसं करायचं? आमचं सगळं पीक पाण्याखाली गेलेलं आहे, आम्ही करायचं काय? सरकारने आमच्या गांभीर्याने दखल घ्यावी.
ऊसाचं, कांद्याचं सगळं सगळं नुकसान झाले. कुठलं आता कोण भरपाई देत आहे शेतकऱ्याला? कुणीच वाली नाही शेतकऱ्याचा. मतापुरता आणि खायापुरतं तेवढे आमच्यापर्यंत येते ते बघा, दुसरं काय नाही. पाक सगळं सगळं पाण्याखाली गेलं.
सीना नदीला आलेल्या पुरामुळे माढा तालुक्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे शेती आणि घरांचं नुकसान झालेल्या हजारो लोक स्थलांतरित करण्यात आले. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सीना नदीला इतका मोठा पूर आला. मातीसह पिकं वाहून गेली. घरामध्ये पुराचं पाणी शिरल्यानं घरासह शेतीचं देखील मोठं नुकसान झालंय.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा आणि माढा तालुक्यातील सीना नदी काठच्या गावांना पुराचा मोठा फटका बसलेला. आता आपण माढा तालुक्यातील उंदरगाव मध्ये आहे आणि आपण बघतोय ह्या उंदरगाव परिसरामध्ये सगळा जलमय परिसर झालेला दिसतोय. सीना नदी ही पात्राच्या बाहेर येऊन वाहते आणि उंदरगाव गावाला पूर्णपणे पाण्याचा वेढा पडलेला आहे. माढा तालुक्यातील जवळपास सोळा गावं या सीना नदीला आलेल्या पुरामुळे प्रभावित झालेली आहे. येथील जवळपास चौदाशे ऐंशी नागरिकांना प्रशासनानं स्थलांतरित केलेले आहे, त्यांच्या राहण्याची सुरक्षित ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. कालच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या सर्व पूरस्थितीची पाहणी केलेली आहे.
सीना नदीला आलेल्या पुरामुळे करमाळ्यातल्या संगोबा इथं नव्वद जण पुरात अडकले होते. गावात आलेल्या पुरामुळे ग्रामस्थांनी गावातल्या आदिनाथ महाराज मंदिरात आश्रय घेतला. दरम्यान ग्रामस्थांचं पुनर्वसन करण्याची मागणी गावकऱ्यांकडून केली जाते.
या सोलापूर जिल्ह्यातल्या पूर्व भागामधल्या संगोबा सीनाकाठी नदीवरती आम्ही सगळे ग्रामस्थ, जवळ पन्नास साठ ग्रामस्थ, महसूल प्रशासनातले बारा तलाठी, दोन सर्कल आणि पोलीस पाटील आहेत, कोतवाल आहेत. रात्रीपासून आम्ही ह्या सगळ्या पूर परिस्थितीमध्ये अडकलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या यंत्रणेला आम्हाला सांगायचं आहे की आमची तुम्ही कृपया सुटका करावी, आम्हाला बचाव कार्य करावं. एन डी आर एफच्या माध्यमातून, हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आमची सुटका करण्यासाठी प्रयत्न करावेत.
सीना नदीला आलेल्या पुराचं पाणी माढा तालुक्यातल्या दारफळ गावात देखील शिरलं. नदीचं पाणी रात्री अचानक घरांमध्ये शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. अन्नधान्य, घरातलं साहित्य पाण्यामुळे भिजून गेलं. त्यामुळे घरात राहायचं कसं आणि खायचं काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय.
तोय समोर सीना नदीचं सर्व पाणी हे दारफळ गावामध्ये शिरलेलं आहे. घरांमध्ये हे पाणी गेलेलं आहे आणि लोकांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. आता आपण अशा एका घरामध्ये आहोत जिथं सर्व अन्नधान्य सुद्धा पाण्यामध्ये गेलेलं आहे. या शेतकऱ्याचं मोठं नुकसान या पुरामुळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघतोय या घरामध्ये अ, भुईमुगाच्या शेंगा असतील, कांदा असेल, ज्वारी असेल, जे रोज खाण्याच्या गोष्टी आहेत त्या सर्व पाण्यामध्ये भिजल्याचं आपल्याला दिसतंय. हे पुराचं पाणी घरामध्ये शिरल्यामुळे हे प्रचंड मोठं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे.
आणि अचानक घरात पाणी आल्यामुळे वस्तू कुठल्या काढाव्या तीच काय कळेना. अचानक पाणी आल्यामुळं तुम्हाला सांगतो, सगळ्या अन्न हे तुम्ही वस्तू तिथे बघता, सगळी भांडे पाण्यामध्ये आहेत आणि तुम्हाला सांगतोय, गहू, ज्वारी आणि भुईमुगाच्या शेंगा आणि उडीद, ह्या उडदाला भाव नसल्यामुळे आम्ही उडीद तसाच घरात ठेवला, पण न्यायचा कुठं? अचानक एकदम कमरे इतकं घरामध्ये पाणी शिरलं.
दारफळ गावात पुराचं पाणी शिरल्यामुळे इथल्या नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. रेस्क्यू करून एनडीआरएफच्या टीमकडून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. एनडीआरएफच्या चाळीस जवानांकडून नागरिकांचं रेस्क्यू करण्यात आलं.
पाणी आले गावात, सगळं घराने पाणी शिरले.
कुठलं कुठल्या गावात?
नागपूरमध्ये.
बर, कशाचं पाणी आलंय?
हम्म. सीना नदीचं पाणी आलंय, पूर आलाय.
काय नुकसान काय झालं त्या घराचं गावात?
नुकसानमध्ये काय, सगळं भिजलंय खाली पाण्यात.
काय काय?
सगळं खाद्य खाद्यपदार्थ खाली, ज्वारी बिरी सगळं भिजलं.
बर.
हाय एवढं आपलं चला, चला, सुरक्षित ठिकाणी जावं आपलं.
मग आता बिराड घेऊन कुठं?
बर, किती?
तिथं जिथं जाऊ आपलं आहे तिथं जायचं, पटांगणात चढावर ठिकाणी जावं लागेल.
बर.
काय पर्याय नाही.
किती लोक अडकलीत अजून?
लोक भरपूर लोक आहेत.
किती भरपूर म्हणजे?
आता काय तर सांगता येणार नाही जिथे.
सोलापूर जिल्ह्याच्या माढा, मोहोळ आणि करमाळा तालुक्याला पावसानं चांगलंच झोडपलंय. या तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. शेती पाण्याखाली गेली, घरांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे या भागात जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकरी आणि गावकरी मदतीची मागणी करतायत. शेती पाण्याखाली गेली, घरांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे या भागात जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकरी आणि गावकरी आता मदतीची मागणी करतायत. अभिषेक आदेपासह सचिन कसबे, झी चोवीस तास, सोलापूर.